जो 62 किलोची तलवार चालवतो त्याचे नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचे नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा घेऊन येतो त्याचे नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचे नाव धनाजी. ढाण्या वाघाला उभा फाडतो त्याचे नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित करून जो स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचे नाव शिवाजी. याच शिवाजी महाराजांचे नाव ऐकून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. याच शिवाजी महाराजांची जयंती आज आपण आपल्या शाळेत साजरी करीत आहोत. मी श्रेयश ज्ञानेश्वर थेटे, दुसरीचा विद्यार्थी, आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द बोलण्यास उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाऊ, तर त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आजची तरुणाई ज्या वयात आपल्या दोस्तांसोबत पबजी खेळण्यात व्यस्त आहे, त्याच वयात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि आपल्या शक्ती आणि युक्तीच्या बळावर पुढील काळात ती प्रतिज्ञा सिद्ध सुद्धा केली. अफजल खानाचा कोथळा काढताना ते घाबरले नाही. शाहिस्ते खानाची बोटे तोडताना त्यांचे हात थरथरले नाही. सिद्दीच्या वेढ्यातून सुखरूप निसटताना त्यांची चालाखी कमी पडली नाही की बादशाह औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन शिताफीने निसटण्यात त्यांची युक्ती कमी पडली नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शक्ती आणि युक्तीचा अनोखा संगम होते. जिथे शक्ती उपयोगाला येत नसे तिथे ते गनिमी कावा लावायचे, पण जिथे गनिमी कावा चालणार नाही तिथे ते शक्तीचा उपयोग करायला पण मागे पुढे बघत नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपला जीव द्यायला तयार होणारे आणि जीवाची बाजी लावणारे येसाजी, बाजी, तानाजी, संताजी, धनाजी, शिवा काशीद हे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे नातेवाईक नव्हते. या उलट स्वराज्याविरुद्ध काम करणारा किंवा स्वराज्याच्या लेकीबाईंना वर वाईट नजर टाकणारा, स्वराज्याच्या रयतेला त्रास देणारा जर छत्रपती शिवाजी महाराजांचा नातेवाईक जरी असेल तरी छत्रपती शिवाजी महाराज त्याला कठोरातली कठोर शिक्षा द्यायला पण मागे पुढे बघत नव्हते. पण आजची समाजातली परिस्थिती बघितली तर असं वाटतं, राजं पुन्हा जन्माला या, राजं पुन्हा जन्माला या, असं म्हणावं असं वाटतं. अंधार खूप झाला तर दिवा पाहिजे, अंधार खूप झाला तर दिवा पाहिजे, महाराष्ट्राच्या या मातीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. Thank you.